निलेश राठोड सर आणि आपल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देताना अक्षय धायगुडे सर. कोणाला सामने क्षण पाहू शकतात. एंट्री झालेली आहे. पाचवी गट आणि ड चा एक एक विचार केलाय पहा. एक एक गुण घेतलेला आहे. पाचवी ड एक गुण. गुमनाम खेळाडू खूप छान एंट्री करत आहे. कबड्डी कबड्डीचा आवाज आला पाहिजे आणि त्याने खूप सुंदर अशा पद्धतीने निसटलेला आहे आणि पुन्हा एकदा एक गुण पाचवी ड या संघाला मिळालेला आहे. पाचवी ग कडून आलेला साळुंके आलाय, साळुंके आलाय आणि साळुंकेला पकडला. खूप छान असा पाचवी ड कडून खेळाचं प्रदर्शन पाहायला मिळतं. वर्ग शिक्षक निलेश राठोड सर यांच्या मार्गदर्शनाने तयार झालेली ही टीम नक्कीच आपल्या या देशासाठी मोठं योगदान देण्याची क्षमता ठेवते. आणि पहा निलेश गायकवाडने काय केलेले. पंचाचा निर्णय अंतिम सोडून द्यायचे. कोणाला कोणाला पॉईंट आहे? कोणाला? दोघांना एक एक गोल पॉईंट, दोन्हीला एक एक, दोन्हीला. पंचाचा निर्णय अंतिम, दोन्ही संघाला एक एक गुण मिळालेला आहे. चला पुढे आलेला खेळाडू काय नाव आहे त्याचं? गुणरत्न. परत केलेला गुणरत्न. हा, त्याच्यानंतर आलेला कांबळे. पाहूया, 32 नंबर घेऊन कांबळे आलेला आहे. काय करतोय? 312 की 32? 312. ओके, दोन दोन नंबर आहे. चला कांबळे, कबड्डी कबड्डीचा आवाज कांबळेच्या सर्वत्र मैदानावर. शिटीकडे लक्ष. चल परत, चला पुढं. आलेला खेळाडू आणि खूप छान अशी एंट्री मारलेली आहे. जबरदस्त खेळाचं दर्शन या ठिकाणी सातवी पाचवी ड कडून आपल्याला पाहायला. मोगल आला, पाहूयात. मोगल कबड्डी कबड्डी कबड्डीचा आवाज करतोय. खूप छान आणि गुणी अभ्यासात अत्यंत चुणूक दाखवणारा विद्यार्थी. पाहूयात मैदानात काय करतोय ते. कबड्डी कबड्डीचा आवाज येतोय ना आवाज? चला पुढे, चला चला चला, परत चल. धावत यायचे, धावत. मातीवर, मातीच्या ठिकाणावर असलेले मुलं सर आले पलीकडून. उतर, उतर, पळ, पळ, पळ.
ए पाचवी ग आहे का रे कोणी? खेळाडूंचे नाव सांगण्यासाठी कोणी गायगुडे सर कोणाला तरी पाठवा एक जण. नाव सांगता ना तू आला पाचवी ग आणि पाचवी ड एक जण या रे. तू पण ग रे. हा सरपंच ड चा इकडून ये. हा हर्ष आलेला आहे. राऊत सर बाजूला बसा थोडं, काय दिसा नाही हो आम्हाला, काय बोलाव काय कळाय ना. हा निलेश गिरे आलेला आहे. हा खूपच चपळ चपळ खेळाडू आहे. पहा बघा कशी एंट्री असावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे निलेश गिरे. अत्यंत चुणूक दाखवणारा खेळाडू, जबरदस्त खेळाचं प्रदर्शन त्याच्याकडून झालेलं आहे. कर्णधार आहे सातवी ड चा. पाहूयात. आणि त्याने पाचवी ड कडून निलेश गिरे. कोण आहे ते? नाव सांग ना. हर्ष. हर्ष पुन्हा एकदा आलेला आहे. पाहूयात हर्षच्या खेळामुळे त्यांचे वर्ग शिक्षक यांच्या चेहऱ्यावर हर्ष पाहायला मिळालेला आहे. गुणांमध्ये करेक्शन पाहायला मिळतंय. पाचवी गणे आणि पाचवी ड 5 गुण म्हणजे एक गुणांची पाचवी ड ने आघाडी घेतलेली. अत्यंत अटीतटीचा हा सामना. आणि या एंट्री मध्ये हर्ष काय करतो आणि मोगल आला, मोगलने पकडलं, खूप छान टॅकल केलेले आणि 4 गुण मिळाले. जोरदार टाळ्या त्याच्यासाठी झालेलं. सुपर डुपर रेड झालेली आहे. 4 आणि 4 8 गुण घेतले. 3 गुणांनी सातवी ग पाचवी ग. सोहम कांबळे. पाहूयात कांबळे काय करतोय. कबड्डी कबड्डी म्हणायचं बाळांना. शबास. पंतांची आणि त्याला मैदानात. आणि मोगल काय करतोय? मोगलला पकडण्याचा प्रयत्न, विकेट घेतली, त्याला बाद केलेले. आणि हर्ष आला. पाहूयात हर्ष काय करतो. छान असा टॅकल केलेले. धीरज आउट झालेला. सुपर टॅकल, तिघांनी पकडलं. सुपर टॅकल. आर्यन काय करतोय? आर्यन ओंकारला घेण्याच्या प्रयत्नात. ओंकार धायगुडे सरांच्या चेहऱ्यावर हर्ष पाहायला मिळाला. त्यांचा जो निखिल आहे तो निखिल एंट्री मारण्यासाठी आलेला आहे. शालेय गणवेशामध्ये आलेला हा विद्यार्थी अत्यंत शिस्तप्रिय विद्यार्थी आणि त्याने एका विद्यार्थी खेळाडूला बाद. चला सातवी ग कडून पुन्हा एकदा खेळाडू आलेला आहे पहा पुढे. अभिषेक पाचवी ग कडून अभिषेक.
रोमहर्षक अशा सामन्यामध्ये निकालाची उत्सुकता सर्वांना लागलेली आहे आणि या सामन्यामध्ये पाचवी ग एक गुणाने विजयी झालेला वर्ग शिक्षक श्री अक्षय धायगुडे सर यांचं खूप खूप अभिनंदन. द्वितीय बक्षीस मिळालेले बक्षीस पात्र असलेला खेळाडू संघ आहे पाचवी ड. यानंतर सहावीच्या सहावी अ, सहावी ई आणि सहावी ड या दोन संघांनी मैदानात यायचे. सहावी ड आणि सहावी ई. वर्ग शिक्षक आहेत श्री दैठणकर सर आणि श्रीमती.